छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी संविधानाचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी विनम्र अभिवादन करतो आणि आज मी येताना पाहिलं की गाड्यांच्या एवढ्या रांगा होत्या माझ्या बहिणींच्या एवढ्या रांगा होत्या की तिथे यायला मला त्यांच्यामुळे उशीर झाला की एवढं ट्राफिक होतं आज आणि या माझ्या बहिणींनी हजारोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित दाखवली आहे आपल्या या महासागराला मी वंदन करतो माझ्या भगिनींच्या समोर मी नतमस्तक होतो खरं म्हणजे फक्त माझ्या नाही तर एक विराट स्त्री शक्तीचं एक दर्शन या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना झालेलं आहे आणि हा अतिशय लोकप्रिय झालेला मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजना हा उपक्रम आम्ही सतरा ऑगस्टला पुण्यामध्ये केला सतरा ऑगस्टला पुण्यात सुरुवात केली आणि त्यानंतर आज अनेक जिल्ह्यामधून आज आपल्या उपराजधानी नागपूरमध्ये हा कार्यक्रम होतोय मला आता आमच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिली की आतापर्यंत पहिल्या टप्प्यामध्ये माझ्या बहिणींनो एक कोटी सात लाख माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे आपण वर्ग केले तीन हजार दोनशे पंचवीस कोटी रुपये पहिल्या टप्प्यात दुसऱ्या टप्प्यात लाभार्थी बावन्न लाख लाभार्थी आणि एक हजार पाचशे बासष्ट कोटी रुपये आज या ठिकाणी आपण वितरित केलेले आहेत मला वाटतं एक कोटी साठ लाखापर्यंत आपण पोचलो आहे मला मगाशी आमची मंत्र छोटी बहीण मंत्री सांगत होती हे अडीच कोटी पर्यंत या बहिणींच्या नोंदी जातील मी माझ्या छोट्या बहिणीला अदितीला सांगितलं तू काळजी करू नको आम्ही तिघ भाऊ मजबूत आहोत तीन कोटी पर्यंत गेलं तरी चालेल काही हरकत नाही आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने ही जी लाडकी बहीण योजना आज आपण या ठिकाणी दुसरा टप्पा केलाय या कार्यक्रमाला आदरणीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब आहेत आपले राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत आमचे दुसरे दादा आहेत आणि सगळे तिजोरी त्यांनाही सांगितले काळजी करू नका मध्ये आपले जे पैसे आहेत हे पैसे सर्वसामान्य लोकांचे आहेत माझ्या बहिणींचे आहेत माझ्या भावांचे आहेत आणि हे आपण जेवढा वापर या आपल्या जनतेसाठी करू तेवढे आशीर्वाद जास्तीचे आपल्याला मिळतील आणि म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर मी नावं घेऊन वेळ घेत नाही कारण वेळ बराच झालाय उशीर झाल्याबद्दल दिलगिरी देखील व्यक्त करतो परंतु राज्यातील माझ्या करोडो बहिणींच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तो आनंद पाहिल्यानंतर खऱ्या अर्थाने सरकार म्हणून शासन म्हणून एक समाधान मिळतं की आपण काहीतरी लोकांच्या कामी येणाऱ्या योजना करतोय खरं म्हणजे आम्ही शब्द दिला होता या खात्यामध्ये पैसे आमच्या बहिणींच्या जातील पण मला आनंद आणि समाधान आहे की आमच्या महिला बाल कल्याण विभागाने मंत्री आदिती तटकरे असेल आणि आपला अनुप कुमार असेल मी एका कार्यक्रमाला का चौदा तारखेला गेलो तर चौदा तारखेपासून त्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागले महिला मोबाईल दाखवत होत्या त्यांच्या चेहऱ्यावर एवढा आनंद होता की आपल्याला त्याचं समाधान ते पाहिल्यानंतर झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आम्ही दिलेला शब्द पाळतो मग अशी अजितदादा म्हणाले की दिलेला शब्द पाळणारे आम्ही लोक आहोत जे बोलतो ते करतो आणि म्हणून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आज खरं म्हणजे या योजनेने आतापर्यंतच्या सर्व योजनांचे रेकॉर्ड तोडून टाकलेले आहेत तुम्हीच माझ्या बहिणींनी आतापर्यंतच्या कार्यक्रमाचे रेकॉर्ड तुम्हीच तोडले तुम्हीच विक्रम मोडलेले आहेत आणि मग अशी ही लोकप्रिय झालेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना टप्पा दोन आपण पुढे जातोय टप्पा तीन येईल आणि हेही सांगतो की तुम्ही विरोधक किती काही म्हटले तरी सुद्धा ही योजना हे आपलं तुमचं सरकार कदापि बंद होऊ देणार नाही बंद होणार नाही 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 आणि म्हणून काय काय प्रयत्न करतात म्हणाले ही योजना फसवी आहे ही चुनावी जुमला आहे हे फक्त घोषणा आहे पैसे काय येणार नाहीत वाट बघत बसा पैसे जसे खात्यामध्ये यायला लागले तसे विरोधकांचे चेहरे काळे ठिक्कर पडले बुरी नजर वाले तेरा मुंह काला अशी परिस्थिती झाली माझ्या बहिणींनो आणि मग म्हणाले काही लोक लवकर पैसे काढून घ्या लवकर पैसे काढून घ्या नाही तर सरकार पैसे काढून घेईल हे सरकार देणार हे सरकार घेणार नाही हे सर पूर्वीच सरकार आपल्याला माहित आहे हप्ते घेणार होत हे हप्ते भरणार सरकार आहे माझ्या बहिणींच्या खात्यात दोन दोन हप्ते भरणार सरकार आहे त्यामुळे ही देना बँक आहे ही लेना बँक नाही आणि म्हणून माझ्या बहिणींना आपल्याला विश्वास देतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जी योजना सुरू केलेली आहे ही योजना मग अशी गडकरी साहेब म्हणाले की भाऊबीज आम्ही देणार रक्षाबंधन दिलं आता भाऊबीज आता येते या भाऊबीजीला पण या खात्यात पैसे जातील पण फक्त एक भावभी आणि रक्षाबंधन नाही तर ही ओवाळणी ही आमच्या भावांची तुमच्या बहिणींना ही ओवाळणी कायमस्वरूपी आहे ही माहेरचा आहेर आहे त्यामुळे तुम्ही चिंता करू नका ही योजना बंद होणार नाही आणि एवढंच सांगतो तुम्ही जर सरकारची ताकद वाढवली सरकारची ताकद वाढवली सरकारची आर्थिक ताकद वाढली आपण पाहतोय राज्यामध्ये विकासाची कामं सुरू आहेत अनेक योजना सुरू आहेत आणि माझ्या बहिणींनी सरकारची ताकद वाढवली तर फक्त आम्ही दीड हजार पर्यंत थांबणार नाही तुम्ही जशी सरकारला ताकद द्याल दीड हजाराचे दोन हजार होतील दोन हजाराचे अडीच हजार होतील अडीच हजाराचे तीन हजार होतील किंवा माझ्या बहिणींनो त्याहीपेक्षा जास्त जास्ती देण्याची दानत आमची आहे जेव्हा आमची ताकद वाढेल तेव्हा आम्ही तुम्हाला देताना हात आकडता घेणार नाही हा शब्द आम्ही तुम्हाला द्यायला आलेलो आहे आणि म्हणून विरोधकांनी किती आखंड तांडव केलं मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं की कोण मगाशी आशिषनी एक कागद दाखवला मला कोर्टाचा अनिल पलकड काय अनिल वलपडी वडपल्ली तो आडवात पडणार आहे कारण तोही कोर्टात गेलाय का तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करा म्हणून यापूर्वी देखील काही लोक कोर्टात गेले त्यांचा इतिहास तपासा त्यांचा पार्श्वभूमी बघा कुणाचे आहेत ते लोक म्हणजे एकीकडे बदनाम करायचं आणि दुसरीकडे कोर्टामध्ये जायचं मी त्याही वेळी म्हणालो होतो उच्च न्यायालय माझ्या बहिणींवर अन्याय नाही करणार माझ्या बहिणींना न्याय देणार आणि मग मुंबई हायकोर्टाने त्याची याचिका फेटाळून टाकली आणि माझ्या बहिणींचा मार्ग मोकळा केला आणि आता पुन्हा त्या ठिकाणी गेलेत खरं म्हणजे मला सांगा सर्वसामान्य बहिणींच्या खात्यात दीड हजार रुपये गेले तर तुमच्या पोटात का दुखतं पहिले म्हणायचे दीड हजार रुपयांनी काय होतंय दीड हजार रुपयांनी तुम्ही काय बहिणींना विकत घेताय महिलांना तुम्ही लाज देताय मला सांगा मगाशी दादा म्हणाले सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले आणि पैशाच्या राशीमध्ये लोळण घेणाऱ्या लोकांना दीड हजाराची किंमत करणार नाही माझ्या या, ना। या ग्रामीण भागात शहरी भागात सर्वसामान्य बहिणी ज्या प्रपंच चालवतात कुटुंब चालवतात त्यांना कसरत करावी लागते मी गरिबी पाहिली आहे आम्ही काय असं सोन्याचा चमचा घेऊन आलो नाही आम्ही पण शेतकऱ्याच्या कुटुंबातून जन्माला आलोय सर्वसामान्य कुटुंबातून जन्म घेतलाय आमची आई कशी कसरत करायची घर चालवताना हे मी जवळून पाहिलेलं आहे आणि म्हणून याची धक काय याची गरज काय या, का या माझ्या समोर बसलेल्या बहिणी ज्या आहेत त्यांच्यापेक्षा जास्ती कुणाला समजणार आणि म्हणून मला अशी ती चित्रपीठ पाहिली आपण काय परिस्थिती आहे दीड हजार रुपये आल्यानंतर घरातल्या माझ्या बहिणी मुलांना काहीतरी घेतील नवऱ्याला काहीतरी घेतील सासू सासऱ्याला काहीतरी घेतील आणि आपला प्रपंच पुढे नेतील काही महिला त्यांनी छोटे मोठे उद्योग सुरू केलेत त्याच्यामध्ये म्हणाले आम्ही पैसे जमा करून हे त्याच्यात टाकू भांडवल वाढवू आणि आमचा व्यवसाय वाढवू म्हणजे ही अर्थव्यवस्थेला चालना देणारी योजना खऱ्या अर्थाने अर्थव्यवस्था वाढवणारी चालवणारी माझ्या बहिणीपेक्षा दुसरा कोणीच मोठा असू शकत नाही कारण त्यांना महिन्याचा जो काय खर्च आणि कुटुंब चालवताना जे काय का, कसरत करावी लागते त्या माझ्या बहिणींपेक्षा दुसऱ्या कुणालाही माहीत नाही आणि म्हणून आम्ही ही योजना सुरू केली या योजनेने सगळे रेकॉर्ड मगाशी म्हटल्याप्रमाणे तोडले आणि खऱ्या अर्थाने ही योजना एवढी लोकप्रिय झाली आहे की विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि मी म्हणून ही मगा जशी तुम्ही ताकद द्याल ही ओवाळणीची रक्कम आम्ही भाऊ तुमची ओवाळणीची रक्कम वाढवत जाऊ येतो ट्रेलर है पिक्चर अभी बाकी है पुढे बघा काय काय होत आहे ते आणि आम्हाला तुम्हाला देताना काही हाताकड घेणार नाही आणि म्हणून आम्हाला एवढंच आहे की माझ्या या बहिणींना महाराष्ट्रातल्या आम्हाला लखपती झालेलं पाहायचं आहे आणि लखपती झालेलं पाहायचं आहे आणि यामध्ये कालच या ठिकाणी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी देखील लखपती दिदी या ठिकाणी ही योजना सुरू केली मला वाटतं लखपती मध्ये तीन कोटी मधले पन्नास जास्त लाभार्थी या महाराष्ट्रातले झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो खरं म्हणजे आज नऊ ठिकाणी हा कार्यक्रम झालाय हा आजचा हा कार्यक्रम पाहिला तर राज्यातला नवदुर्गाचा सन्मान आहे असं म्हटलं था तर वावगं ठरणार नाही आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की मला काही लोकांनी सांगितलं लो। की आम्ही आता महिला लाडकी भाईन आपण केलय तुमच्या मुलांचाही विषय घ्या आणि लाडका भाऊ देखील आपण घेतला एका घरामध्ये बारावी डिप्लोमा डिग्री असेल तर त्याला देखील आपण प्रशिक्षण भत्ता देण्याचा निर्णय घेतलेला आहे म्हणजे एका घरात आपण मुलगी शिकणारी असेल तिला डॉक्टर इंजिनियर वकील बनायचं असेल तुम्हाला मी सांगतो सरकार संवेदनशील किती आहे सरकारने जेव्हा सरकारला एक बातमी कळाली की एका मुलीने आत्महत्या केली आत्महत्या केल्यानंतर ती बातमी मी पाहिली स्वतः माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी माझी चर्चा झाली चंद्रकांत दादा पाटील मंत्री यांच्याशी चर्चा झाली आणि त्यामध्ये मुलीने आत्महत्या का केली तर पन्नास टक्के फी जी आहे ते पालक भरू शकले नाही आणि आपल्या पालकांवर आपला भार बोजा नको म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली मी सांगितलं हे सरकार आपण सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो मग या सरकारमध्ये मुली शिक्षणासाठी आत्महत्या करत असतील तर हे आपल्यासाठी भोषणावर नाही आणि माझ्या बहिणीनं त्याच दिवशी सरकारने निर्णय घेतला की ज्याला उच्च शिक्षण ज्या भाई मुलीला घ्यायचं आहे त्यांना शंभर टक्के फी मध्ये सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगेन की हे देणारं सरकार आहे हे घेणार सरकार नाही आणि दिलेला शब्द पाळणार सरकार आहे आणि म्हणून जे लोक आपल्या विरोधामध्ये कोटात जात आहे या सावत्र भावांपासून सावध राहा जे आपल्या योजनेमध्ये खोडा घालत आहे त्यांना योग्य वेळी जोडा दाखवण्याचं काम आपण करा का तुम्ही आमची योजना बंद पाडायला गेलात का तुम्ही आमच्या योजनेला बदनाम करताय का तुम्ही आमच्या योजनेच्या विरोधात कोर्टात जाताय त्यांना विचारण्याची आवश्यकता आहे आणि इकडे विरोध करायचा आणि तिकडे बोर्डे लावायचे आणि त्याचं श्रेय घेण्याचं काम करायचं असं दुटप्पी भूमिका जे लोक घेत आहेत त्यांना आपण बिलकुल लक्षात ठेवा आणि त्याचबरोबर एक जे काय आता महिलांना म्हणाले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिली आता आम्ही सुरक्षित बहीण देखील देणार माझ्या बहिणींवर माझ्या आया बहिणींवर माझ्या बाळींवर कोणी अत्याचार अन्याय करेल तर त्याला काय दिलं पाहिजे त्याला फाशीची सजा झाली पाहिजे हे सरकार कोर्टामध्ये न्यायालयामध्ये मागणी करणार गुन्हेगाराला माफी गुन्हेगाराला माफी आणि चुकीला माफी ही तुमची भूमिका ती सरकारची भूमिका आणि म्हणून आपण विश्वास ठेवा की या ठिकाणी तुमचे हे भाऊ जे आहेत सरकारमध्ये बसलेले हे तुमच्या हिताचा निर्णय घेतील तुमच्या सुरक्षेची जबाबदारी घेतील तुमच्यावर अन्याय होता कामाने यासाठी जे जे कायदे नियम जे काय करायचं ते करतोय आणि म्हणून आज शेतकऱ्याला देखील आपण न्याय दिलाय आज वीज पंप बिलाचं बिल आपण माफ केलंय साडेसात एच पी ची ए, मोटर लावून शेती करणाऱ्या शेतकऱ्याचं बिल माफ केलंय आपण वयश्री योजना लागू केली आहे या सर्व योजनांचा लाभ आपण घ्या एवढंच मी आपल्याला सांगतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो की एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित झालात एवढ्या लांबून आपण या ठिकाणी आलात आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात आपल्याला आप मी एवढाच आश्वासन देतो एवढं वचन देतो की तुम्ही विश्वास ठेवा ही योजना फक्त रक्षाबंधन आणि भावभीजेपुरती मर्यादित नाही ही योजना कायम सुरू राहणार कारण आपल्या आशीर्वादाने गेल्या दोन वर्षामध्ये या सरकार महायुतीने केलेलं काम जे आहे एकीकडे एक विकास आपण साधला रस्ते केले मेट्रो केली आपण मोठमोठे प्रकल्प राबवले समृद्धी हायवे केला आज या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकल्प सुरू आहे आणि एकीकडे एक विकास आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना विकास आणि कल्याण याची सांगड घालण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे आणि म्हणून जे काम दोन वर्षात आपण सव्वा दोन वर्षात केलंय हे काम आपण नक्कीच लक्षात ठेवाल आणि या कामाची पोचपावती येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या पाठीशी आपले आशीर्वाद ठेवा एवढ्याच विनंती आपल्याला करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद देतो मनापासून आपले आभार मानतो आणि ज्यांच्या ज्यांची जा, आपली योजनेमध्ये नोंदणी बाकी आहे ही नोंदणी अशीच पुढे सुरू राहील हा शब्द देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र मनपूर्वक धन्यवाद सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथजी शिंदे